नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजसुद्धा बँक निफ्टीची एक्सपायरी होती आणि आपण आजच्या ह्या बँक निफ्टीच्या एक्सपायरीमध्ये आपण ट्रेड घेतलेला आहे. तो बँक निफ्टीचा अठ्ठेचाळीस हजाराचा पुट घेतला आहे, कारण अठ्ठेचाळीस हजाराच्या पुटला रायटिंग जबरदस्त झाली होती कॉलच्या मानाने, म्हणून आपण तो को कॉ पुट सेल केला एकशे दोन रुपये सत्तर पैशाला आणि त्याच्या हेजिंग अगेन्स्ट पुट बाय केला जो फोर्टी सेवन थाउजंडचा पुट आपण पाच रुपये वीस पैशाचा बाय केला, तो झिरो होणार आहे डे एंडला आणि एकशे दोन रुपये पण झिरो होणार आहेत. जेव्हा पुट बाय केलेला जो झिरो होतो तो आपला लॉस असतो आणि पुट सेल केलेला जो झिरो होतो तो आपला प्रॉफिट असतो. एकशे दोनमधून पाच रुपये गेले, साधारण नाईंटी सेवन रुपीज आपल्याला प्रॉफिट होतो आहे. त्यामुळे आपल्या चौदाशे रुपयाच्या आसपास आपला प्रॉफिट निघतो आहे. डेली हजार ते पंधराशे हजार ते पंधराशे प्रॉफिट आपण सेफ राहून हेजिंग करून कमी कॅपिटलमध्ये चाळीस ते पन्नास हजार कॅपिटलमध्ये आपण प्रॉफिट करू शकतो. या अगेन्स्ट बायर काय करतात, बाईंग करतात, तो पाच ते दहा रुपयाच्या प्रीमियममध्ये तो वॉलेटिलिटी असते आणि हळूहळू टाईम डिके होतो, डे एंडला एक्सपायरीला पैसे झिरो होतात. हेवी क्वांटिटी घेतात, तीस चाळीस हजार असूनसुद्धा हेवी क्वांटिटी घेतात. त्यांना वाटलं की आपण पन्नास हजार करू तीस हजारचे, असं होत नाही मित्रांनो. तुमचे तीस हजारचे तुमचे चार पाच हजार बनतात, पण तुम्ही थांबत नाही, होल्ड करत नाहीत, पोझिशन तुमची होल्ड होत नाही, कारण तुम्हाला प्राईस ॲक्शन, माइंडसेट, तुमचं सायकोलॉजी तयार नसते. आणि यासाठी तुम्हाला चार ते पाच वर्ष एक्सपिरियन्स घ्यावा लागेल. तुम्हाला वर्षानुवर्ष कॅन्डल स्टिक चार्ट पॅटर्न, टेक्निकलचा, सपोर्ट, रेसिस्टन्सचा अनुभव घेणं गरजेचं आहे. आपण मध्ये मध्ये बघा, निफ्टी बघा आज प्लस आहे, बँक निफ्टी प्लस आहे. ओव्हरऑल व्ह्यू निफ्टीचं ऑप्शन चेन बघितली, बँक निफ्टीची ऑप्शन चेन बघितली, सेन्सेक्सची ऑप्शन चेन बघितली, सगळ्या कॅ इतर कॅपिटलची ऑप्शन चेन बघितली, मिड कॅ इंडेक्सची आणि ओव्हरऑल डाउजोन्स बघितलं, इतर न्यूज बघितले, थोडेफार सेंटिमेंट बघितलं मार्केटचं, कुठल्या बॅड न्यूज, गुड न्यूज. आज काही कंपन्यांनी डिव्हिडंड डिक्लेअर केली होती, त्यामुळे कंपनीचे रिझल्ट चांगले लागले आहेत हे पण आपल्याला दिसतंय. आणि ओव्हरऑल हा एक्सपिरियन्स तुमचा की एवढ्या वर्षाचा असतो ना, तो तुम्हाला प्रॉफिटेबल घेऊन जातो. आता आपलं बघा हळूहळू प्रॉफिट ते चारशे साडेचारशे दिसतंय, हळूहळू हा टाईम डिके होत राहणार आहे. एक बँक निफ्टीचा आपण कॉल बाय पंचावन्न हजार पाचशेचा बॉ कॉल बाय केला आहे जूनसाठी, तो होल्ड केलेला तुम्हाला दिसते रोजच्या रोज. आपण तो हळूहळू ॲट the मनी गेला तर आपल्याला चारशे पाचशे ॲट the मनीवरती त्याची प्राईस जाईल साठ रुपयावरून सहासष्ट रुपयावरून, त्याला होल्ड करणार आहोत. आणि आपण आपले कॅप लावलेल्या नऊशे रुपयाच्या कॅपिटलवरती आपल्याला जर चार पाच हजार बनले तर आपण एक्झिट होऊन जाणार. दहा पंधरा झाले तर अतिउत्तम. पण मित्रांनो असं होणार नाही, आपल्याला चार पाच हजार झाले तरी आपल्याला कितीतरी पटीने, पाच पटीने आपले रिटर्न मिळतील. आपल्याला नऊशे रुपये चार्जेस जातील, आपल्याला चार पटी रिटर्न मिळत आहेत. आणि एक मी एक ट्रायलसाठी हा ट्रेड घेतलेला आहे. जर झाले तरी झिरो तर झाले झिरो, आपले हे पैसे नऊशे रुपये आपण लावले लावलेले आहेत ते झिरो झाले तरी मला काही फरक पडणार नाही. असेच पैसे मी कॉल बाईंगमध्ये लावतो. आता बघा हळू आपण जे बघितलं आहे पुट सेल केला, पण सेलिंगमध्ये काम करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला सेलिंगचं स्ट्रॅटजी, सेलिंगमध्ये काय घडतं हे तुम्हाला शिकावं लागेल. म्हणून तुम्हाला मित्रांनो हे सगळं अनुभव घेणं गरजेचं आहे. आणि चार्ट पॅटर्न, चार इंडेक्स, परत रेड कॅन्डल कशी बनते, ग्रीन कॅन्डल कशी बनते, कुठली कॅन्डल कुठे उघडल्यानंतर वर अप जाईल आणि डाऊन जाईल हे पण तुम्हाला कळलं पाहिजे. एखाद्या कॅन्डलचं एवढं बारीक अभ्यास करा ना की तुम्हाला समजलं पाहिजे. आता बघा, ग्लोबल मार्केट आपण बघतोय, ग्लोबल मार्केटसुद्धा सगळे ग्रीन आहेत आणि सगळं ग्रीन चाललेलं आहे. त्यामुळे आमचं एक कन्फर्म, मी मध्ये मध्ये असं बघत असतो जेणेकरून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचं सेंटिमेंट, कुठल्या मार्केट डाऊन तर जात नाही ना, कुठे फॉल तर येत नाही ना, कुठे न्यूज काही वेगळी येत नाही ना, या सगळ्या गोष्टीवरती बारीक लक्ष ठेवावं लागतं. आणि तरीसुद्धा मी स्टॉपलॉस लावून आम्ही काम करतो. तुम्हाला मध्ये मध्ये बघायला मिळत असेल की आपला स्टॉपलॉस आपण ट्रेल करतो आहे, लावतो आहे, आपण स्टॉपलॉस लाईव्हमध्ये आपण स्टॉपलॉस ट्रेल करतो आहे, चेंज करतो आहे, मॉडिफाय करतो आहे. आता बघा, हळू आपला प्रॉफिट सहाशे बावीस रुपयाचा झालेला आहे. हळू आपला प्रॉफिट असाच वाढत जाणार आहे आणि प्रॉफिट वाढता वाढता आपल्याला मध्ये मध्ये ते मी आपली कामं पण करत असतो, इतर बाकीची कामं करत असतो, पण मध्ये मध्ये आपल्याला तो प्रॉफिट आपला किती होतो आहे, काय होतो आहे, स्टॉपलॉस जवळ आला आहे का, काय करणं वेगळे जी वेगळं काही निर्णय घेणं गरजेचं आहे का, एक्झिट होणं गरजेचं आहे का, तर आपल्याला ते करत राहणं गरजेचं असतं. मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्हाला शिकण्यासाठी तुम्हाला भरघोस तुम्हाला बाईंगमध्ये काम करण्यासाठी, तुम्हाला अनुभव घेण्यासाठी तुम्हाला चार पाच हजाराचं कॅपिटल लावून तुम्हाला मध्ये करावं लागेल. आता ऑप्शन चेन बघूया. आता तुम्हाला बोलल्याप्रमाणे मगाशी अठ्ठेचाळीस हजारचा पुट रायटिंग जबरदस्त झालेली आहे आणि फोर्टी सिक्स आलं आहे बघा प्रीमियम आता अठ्ठेचाळीस हजारचा, अशीच आपल्याला प्रॉफिट दिसते. आणि कॉल रायटिंगसुद्धा त्यावर दिसते, कॉल रायटिंगसुद्धा झालेली आहे, पण ती कमी आहे पुट रायटिंगच्या मानाने. आणि अठ्ठेचाळीस हजार शंभरलासुद्धा पुट रायटर घुसत आहेत, अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस शंभरलासुद्धा कॉल रायटर भरपूर आहेत. म्हणजे त्यांचं म्हणणं काय, अठ्ठेचाळीस हजार शंभरच्या वर जाऊन देणार नाहीत. पण माझा व्ह्यू असा म्हणणं आहे की अठ्ठेचाळीस हजार शंभरचे कॉल रायटर ट्रॅप होऊ शकतात, कारण अठ्ठेचाळीस हजार दोनशेलासुद्धा कॉल रायटर आहेत आणि अठ्ठेचाळीस हजार दोनशेलासुद्धा कॉल रायटर असल्यामुळे अठ्ठेचाळीस हजार शंभरचे कॉल रायटर ट्रॅप होऊ शकतात, असा एक मार्केटचा अनुभव आपल्याला सांगून जातो. आता बघा, आपण एकशे पन्नासचा स्टॉपलॉस लावलेला आहे. जेव्हा शंभर एकशे दोन रुपयाला आपण सेल केला होता तेव्हा एकशे पन्नासचा स्टॉपलॉस लावला आहे पन्नास पॉईंटवरचा. आता आपला प्रॉफिट नऊशे रुपये झालेला आहे आणि आपला स्टॉपलॉस आपण ट्रेल केलेला आहे तो शंभर रुपयावरती आणतो आहे. एकशे पन्नासवरून स्टॉपलॉस आपण ढकलतो आहे शंभरवरती, म्हणजे आपण घेतलेल्या प्राईसपेक्षा सुद्धा दोन रुपये खाली आहे. म्हणजे जर उद्या स्टॉपलॉस हिट झाला, काही कारणास्तव स्टॉपलॉस हिट झाला, तर आपला नो प्रॉफिट नो लॉसवरती आपण सर्व्हिस चार्जेस देऊन बाहेर पडतो आहे. म्हणजे आपण सेफमध्ये, म्हणजे लॉस कमी झाला पाहिजे, प्रॉफिट झाला नाही चालेल. तुम्हाला प्रॉफिट अनुभव घेताना शिकताना तुम्हाला प्रॉफिट जास्त झाला नाही चालेल, पण तुम्हाला लॉस झाला नाही पाहिजे, लॉस कमीत कमी झाला पाहिजे. Risk reward one is to three, म्हणजे तुम्हाला एक टक्का लॉस झाला तर तुम्हाला तीन टक्के प्रॉफिट झाला पाहिजे, या हिशोबाने तुम्ही चाललं पाहिजे. जर तुम्ही शंभर रुपये लावले मार्केटमध्ये तर तुम्हाला वीस रुपये लॉस झाला पाहिजे आणि ऐंशी रुपये प्रॉफिट झाला पाहिजे. ह्या हिशोबाने मार्केटमध्ये तुम्ही रिस्क रिवॉर्ड स्टॉप लॉस लावला पाहिजे. आता आपण स्टॉप लॉस ट्रेल करत करत आणलेला आहे त्याला. आता तो हळूहळू बघा पुटचा प्राईस तो नऊशे रुपये प्रॉफिट आहे आणि छत्तीस रुपये झालेला आहे, पस्तीस रुपये झालेला आहे आणि जो पाच रुपयाला बाय केला तो तीस रुपये झालेला आहे. ते झिरो होणारच आहे आणि हे पण झिरो होणार आहे. आता हळूहळू बघा अकराशेचा प्रॉफिट झाला आहे आणि चोवीस रुपये प्रीमियम उरलेला आहे. मी तुम्हाला बोललो ना, आपण व्यापारी आहोत, एक सेलर आहोत, म्हणजे आपण प्रीमियम मोजलेलं आहे तेवढा तेवढंच मिळणार आपल्याला. जेवढा आपण प्रीमियम सेल केलेला आहे सेलिंगमध्ये तेवढंच आपल्याला प्रीमियम मिळतं. त्याच्या व्यतिरिक्त मार्केटने किती मुवमेंटमध्ये पण आपण सेफ असतो. एक ठराविक विशिष्ट रेंजमध्ये आपण सेफ असतो आणि आपल्याला कुठलाही धोका नसतो आणि आपण स्वतःला सेफ करण्यासाठी आपल्याला वेळ मिळतो. बाईंगमध्ये असा वेळ मिळत नाही. बाईंगमध्ये तुमचा डाऊन झाला प्रीमियम, ॲव्हरेज केलेलं असतं, क्वांटिटी असते, तुम्हाला लॉस झाला की तुम्ही लॉस कव्हर करण्याच्या भानगडीत पडता, पण तुमचे पेशन्स तयार होतात तिकडे. तुम्हाला आज पाचशे हजार रुपये काढून द्यायचेच असतात, पण तुमचा लॉस जेव्हा हजार रुपये होतो ना, तर तुम्ही परत लॉस कव्हर करून तुम्हाला पाचशे हजार रुपये कमवायचे असतात. तर असं होत नाही, लक्षात घ्या, फार असं कमी होतं. आता चार्ट पॅटर्न बघूया आपण. चार्ट पॅटर्नसुद्धा हळूहळू slow slow market up and down up and down करत करत हायर हाय हायर हाय करत चाललं आहे. मार्केटचं असं सेंटिमेंट असतं. पाच मिनिटाची कॅन्डल बघितली तर हायर हाय हायर हाय, मध्ये मध्ये प्रॉफिट बुकिंग होते, त्यावेळेस ती रेड कॅन्डल कधी बनते, त्यावेळेस तुम्ही घाबरून जाऊन चालणार नाही. पॅटर्न कसे बनतात, जर ते pattern candle stick chart pattern अनुभव तुम्ही घेतलात ना, तुम्हाला कळेल की हे विशिष्ट बनलेले आहेत, तेव्हाच ते रेट खाली येतात, सपोर्टच्या झोनच्या खाली येतात किंवा रेसिस्टन्सच्या वर जातात, तेव्हा जास्त पडतात. पण तसं काही दिसत नव्हतं म्हणून आपण काय होल्ड केलेलं आहे. आता आपल्याला नऊशे रुपयाचं प्रॉफिट दिसते आणि अठ्ठेचाळीस हजार दोनशेला बघा कॉल रायटर वाढलेले आहेत. अठ्ठेचाळीस हजार शंभरचे कॉल रायटर कमी झाले आणि आता बघा अठ्ठेचाळीस हजार दोनशे अकराला बँक निफ्टी गेलेली आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस हजार शंभरचे कॉल रायटर ट्रॅप झाले. मग असे अठ्ठेचाळीस हजार शंभरला कॉल रायटर जास्त होते, ज्यांनी अठ्ठेचाळीस हजार शंभरचा कॉल सेल केलेला आहे ते प्रॉब्लेममध्ये आले, त्यांचं नुकसान झालं. पण ते सेलर असतात त्यामुळे जास्त नुकसान त्यांचं होत नाही, त्यांची अमाऊंट मोठी असते आणि त्याच्यात रिटेलरच असतो, मोठी स्मार्ट मनीवाले किंवा प्रोफेशनल लोक बसत नाही आहेत. आणि आपण परत कॅन्डलवर जाऊया. आपण कॅन्डल लावले पंधरा मिनिटाची, बघा हळूहळू रेड कॅन्डल बनते. आता इथे आपण एक्झिट करून जात नाही ना, प्रॉफिट बुकिंग करून जातोय आपण, नाही, आपला स्टॉपलॉस लावलेला आहे, आपल्याला आपण होल्ड करतोय, पेशन्स ठेवतोय. पंधरा मिनिटाची कॅन्डल बघा ग्रीन दाखवते एक आधीमध्ये आधीमध्ये, आणि जे कॅन्डल चार्ट बनला आहे ना त्यावर तो बुलिश पॅटर्न दिसतंय आणि बायर जास्त जोरामध्ये आहेत हे समजतंय. सेलर पण आहे, ते बायर असतात ते सेलर असतात, सेलर असतात ते बायर असतात. प्रॉफिट बुकिंग ही सगळ्यांची होत असते, लाखो बायर आणि लाखो सेलर बसले, त्यामुळे तुम्हाला समजलं पाहिजे की कोण ना कोण प्रॉफिट बुक करणार, कोण लॉसमध्ये बाहेर पडतो, कोण प्रॉफिटमध्ये बाहेर पडतो. आता मध्ये मध्ये आपण इंडेक्स पण बघत आहोत. आता आपला प्रॉफिट नऊशे साडेनऊशे चाललेला आहे. टाईम टेकिंग, आपण टाईम टेकिंग पेशन्स ठेवणार आहोत. कधी कधी आपला पाच हजार रुपयाच्या वर पण जातो, आपण घाबरून नाही पडत. आपला स्टॉप लॉस ट्रेल करायचा पंचवीस तीसच्या फरकाने, बँक निफ्टीला पन्नासच्या फरकाने, आणि जेव्हा पन्नासच्या खाली प्रीमियम येईल तेव्हा पंचवीसच्या फरकाने ट्रेल करायचं. आम्ही तुम्हाला शेवटपर्यंत दाखवणार आहोत आपण स्टॉप लॉस कसा ट्रेल करतोय, किती वाज आणि आपला प्रॉफिट शेवटला किती होतोय. आपण अगोदरच आपण ते सगळं ॲनालाइज करून ठेवलं होतं, चौदाशेच आपल्याला प्रॉफिट होणार आहे हे सगळं तुम्हाला एंजलमध्ये किंवा झिरोमध्ये कळतं ॲनालाइज केल्यावरती. आपण एक बास्केटमध्ये ऑर्डर लावायची, त्यामध्ये बॅक टेस्ट करायचं, त्यामध्ये आपण बघायचं किती मार्जिन लागेल, काय लागेल, आणि त्यानुसार पुढे ट्रेड घेऊन ते काम करायचं. आता आपण स्टॉप लॉस परत ट्रेल करतोय, आठ रुपये प्रीमियम आला आहे, वीस रुपयाचा स्टॉप लॉस लावलेला आहे. मग तो परत रिव्हर्स गेला, उलटा फिरला, तर आपण आठ रुपयावरती दहा वीस रुपयावरती एक्झिट होऊन आपला प्रॉफिट बुक करून बाहेर पडणार. आपण डे एंडला काहीतरी आपल्या घरात घेऊन जातोय, प्रॉफिट आपल्या घरी घेऊन जाणार, हे तुम्हाला समजलं पाहिजे.
आपण दोनशे असू दे, तीनशे असू दे, चारशे असू दे, लॉस करून बाहेर जायचं नाही. आपल्या डे एंडला आपल्याला आज चारशे पाचशे रुपये नोकरीला गेल्यावर तुम्हाला दिवसाला पगार आठ तास बारा तास घातल्यावर तुम्हाला पगार मिळतो. पण तुम्हाला हे ह्याच्यामध्ये कळलं पाहिजे, तुम्हाला डोकं लावून, तुमचं टॅलेंट लावून, तुमचं अक्कल हुशारी लावून तुम्हाला एक ऑनलाईन काम करून तुम्हाला संधी मिळते, ती संधी तुम्ही गमावू नका. तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, तुम्हाला एक्सपिरियन्स घ्यायचा आहे, तुम्ही कोर्स कराय करताय असं समजून चला, पण तुम्हाला इथे फारसे पैसे महत्त्वाचे लागत नाही. तुम्हाला फक्त मजबूत बनायचं आहे, तुम्हाला थोडं टॅलेंट तुमचं वापरायचं आहे, एक्सपिरियन्स घेऊन आणि तुम्हाला काम करायचं. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये तुम्हाला शेअर मार्केटमध्ये जर आपल्याला काही विषय असतील, काही कॉमेंट करून सांगा, व्हिडिओ कसा वाटला. काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला काही व्हॉट्सअपवरती चर्चा करू शकतो. डायरेक्ट कॉल करू नका, आम्ही बिझी असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आपल्याला अप्रिशिएट करा, आपल्या व्हिडिओला शेअर जबरदस्त करा, सबस्क्राईब करून करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.